चला, saeचे पप्पा पहिल्यांदाच मामाच्या गावाला आले.
मामाचं गाव लयच लांब आहे.
हा, म्हणून पहिल्यांदा. चला, हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला आता दुसऱ्या दिवशी तर आज मी चाललोय बाहेर फिरायला. कुठे चाललोय तर चला व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. चला तर काल मी व्हिडिओ टाकला, बऱ्याच ताईंनी ओळखलं की आम्ही सुरतला आलेलो आहे. तर हो, आम्ही सुरतला आलेलो होतो की मामांच्या घरी, म्हणजे माझ्या मामा सासऱ्यांच्या घरी. आणि पहिल्यांदाच त्यांचा खूप आग्रह होता, लग्न झाल्यापासून आम्ही आलेलो नव्हतो आणि त्यांनी बऱ्याच वेळा आम्हाला बोलवलं. आणि आता त्यांनी ना इथे ना म्हणजे नवीन घर घेतलं होतं मागे, पण त्यांची पूजा वगैरे झाली तेव्हा त्यांचा फोन आलेला होता. पण मग काम असल्याने आम्ही काही आलोच नाही, कारण तुम्हाला माहिती आहे पापडची ऑर्डर, शेवईची ऑर्डर आणि आता सगळं काही निवांत आहे. म्हणजे त्या पावसामुळे पापड शेवई बंद आहे ना, तर त्यामुळे मग आम्ही सुरतला आलो आणि म्हटलं चला saeला पण फिरून आलो. आणि मम्मीला पण म्हटले सुरत फिरायचं आहे, तर मम्मीला पण सोबत घेतलं. आई आम्ही सगळे काही आलो आणि आमच्या मामा यांना तिकडे गेलेले होते पंढरपूरला, त्यामुळे ते नाही आले. आणि आता आम्ही ना इकडे आईंचे ना इथे मामा ते राहतात, तर त्यांच्या घरी आलेलो आहे. तर मग त्यांच्या पाया वगैरे पडले. आणि हे बघा सुरत, तर खरं खूप छान मस्त सुरत आहे, एकदम स्वच्छ. आणि बऱ्याच ताईंनी मला म्हणजे आता खरंच एका ताईंची सुरतमध्ये आल्यानंतर खरंच आठवण आली होती, कारण त्या रोज मला कमेंट करतात, रोज खूप शुभेच्छा देतात. saee तर फार जास्त आवडते. तर त्या ताईंचं नाव आहे ना सुनीता सोनार म्हणून आहे. त्यांची कमेंट पण आली होती काल मला. पण खरंच ताई की मी सुरतमध्ये आले ना, तुमची खरंच मला आठवण आली होती की ह्या ताई रोज कमेंट करतात, रोज मला विचारतात. आणि बऱ्याचदा त्यांनी कमेंट पण केली आहे की तू सुरतला आली की नक्की भेट. पण ह्यावेळेस ना दोनच दिवसाचा, म्हणजे आम्ही दोनच दिवसासाठी आलो होतो, त्यामुळे मी सांगितलं नाही. आता सुरत खरंच मला खूप जास्त आवडलं आहे, त्यामुळे मी पुन्हा येईल मामांच्या घरी आणि तुम्हाला नक्की भेटेल. खरंच यावेळेस तुम्हाला भेटले नाही, सॉरी. बऱ्याच ताई आहे सुरतमध्ये आणखी. तर चला तर इथे ना आम्ही मामांच्या म्हणजे आईंच्या मामांच्या घरी आलो होतो, कारण इथे ना आईंचे मामा पण राहतात, भाऊ पण राहतात. तर प्रत्येकाच्या घरी बोलवलं होतं, तर आम्ही इथे आलो होतो. saeला पैसे दिले आणि saee घेत नव्हती आणि नंतर आईंकडे दिले म्हणून आईंकडून घेतले तिने. तर चला आता आम्ही चाललो आहे टेम्पलला, कुठे जातो तर बघत राहा. तर खरंच हे टेम्पल बघून आहे ना खूप आम्ही खूप म्हणजे खूप छान होतं, खूप मन प्रसन्न झालं आमचं इथे. आणि बऱ्याच वस्तू खरेदी पण केल्या आहे आम्ही बाळकृष्णांसाठी, कारण छान म्हणजे सिन्नरमध्ये भेटत नाही ना, अशा काही वस्तू भेटून गेल्या आम्हाला इथे.
चला, साईचे पप्पा पहिल्यांदाच मामाच्या गावाला आले.
मामाचं गाव लईच लांब आहे.
हा, म्हणून पहिल्यांदाच आले. बाकी मामाकडे जायचे ना, इकडेच नव्हते येत. आता मी आमच्यासोबत आम्ही आलोय सगळेजण.
मंदिर पाहिजे.
छान आहे ना? चला, बघितलं ना, तुमचं पण दर्शन झालं. ज्या ताईंना सुरतला म्हणजे तर सुरत म्हणजे 7-8 घंट्याचा प्रवास आहे. आणि चला, तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत सगळं काही बघायला भेटेल सुरत. आणि इथे ना सगळ्या मंदिरांमध्ये ना आता तिकडे यशोदा मैया आणि कन्हैया लाल तर यांचं होतं छान असं चित्र रेखाटलेलं. आणि मंदिर खूप छान होतं आणि एकदम शांतता, एकदम छान वाटलं. सईलाही खूप मस्त वाटलं. सई मस्त मंदिरामध्ये खेळत होती. तर तुम्ही पण बघू शकतात. तर सगळं काही तुमच्यासाठी मी सगळं शूट घेतलेलं आहे आणि शेअर केलेलं आहे. तर इथे प्रसादही होता, प्रसादही घेतला आणि म्हणजे त्यानंतर आरती होणार होती, पण मग आम्ही काही आरतीसाठी थांबलो नाही, कारण आम्हाला पुढे पण जायचं होतं, जास्त टाईम नव्हतं. आणि आज आहे ना पावसाचं वातावरण झालेलं होतं. हे बघा किती छान आहे ना. आणि ना तुम्हाला सगळं काही ना म्हणजे आपल्या गाईमध्ये तर आपण म्हणतो ना 33 कोटी देव असतात, तर तुम्हाला पुढे असं सगळं काही माहिती पण देईल मी तुम्हाला.
गाईच्या कानामध्ये ना कोणी अश्विनी कुमार आहे, त्याच्यानंतर गणेशजी आणि
मृगुंद शिवा.
शिव, त्याच्यानंतर राहू केतू डोळ्यांमध्ये, नाही, सूर्य डोळ्यामध्ये आहे आणि राहू
राहू एका एका साईडला आहे.
इकडं इंद्र आहे, इकडं वामन आहे. ठीक आहे. इकडं सरस्वती कुमार आहे, दोन्ही कानांमध्ये सरस्वती कुमार आहे. नाही, इकडं अश्विनी कुमार आहे, या कानामध्ये सरस्वती कुमार आहे. त्याच्यानंतर इथं रघु आहे, रघु माहिती आहे ना, रामाचा पूर्वज होते. त्याच्यानंतर केतू आहे. राहू केतू आहे वाटतं हे, राहू.
चेहरा नाही का? राहू आणि केतू आहे.
नाही, इकडं कोण आहे? हा रघु आहे वाटतं, हे रघु आहे.
हो.
चंद्र आहे वाटतं.
राहू आहे, राहू.
चंद्र आहे, वाचता येत नाही मला गुजराती.
हा का?
चंद्र आहे. चंद्र आहे, इथं सूर्य आहे. गुजराती नाही वाचता येत जास्त. ब्रह्मा आहे,
सरस्वती,
विष्णू, हे कोण आहे?
भैरव.
भैरव. हा. त्याच्यानंतर कोणची देवी आहे?
जुम्मा देवी.
अग्नी.
अग्नी.
अग्नीच आहे ना?
हा.
हे कोण आहे? वायू.
वाचता नाही येते गुजराती.
गुरुवन. हे कोण आहे? भरत.
वासन.
लक्ष्मी.
लक्ष्मी.
त्यानंतर गंगादेवी. श्रीकुमार आहे.
शेपटीमध्ये श्रीकुमार.
त्याच्यानंतर
पायावर पण आहे ना गंगा, काय ते गंगा सरस्वती काय काय माहिती, वाचता नाही येते. आणि इथं काय?
भगीरथ, भगीरथ आहे वाटतं ना, भगीरथ सागरम.
म्हणजे गाईमध्ये कुठे काय आहे सगळं काही माहिती दिलेली आहे, पण थोडं काही आम्हाला गुजराती कळालं नाही, म्हणजे मिस्टरांना.
पण मग सगळे माहिती आहे.
हां, सगळी माहिती आहे. तर चला, इथे प्रसादही होता, प्रसादही घेतला सगळ्यांनी. आणि ना गाईमध्ये काय काय आहे, कुठे कोणते देव, तर सगळं काही तुम्हाला सांगितलंच मी. आणि तिथे हात धुण्यासाठी पण होतं. आणि मंदिरामध्ये बरेच भाविक होते बसलेले, कारण आता आरती होणार होती ना, त्यामुळे.
तर त्या म्हणजे त्या मंदिराच्या साईडलाच आहे हे सगळे काही मंदिर, म्हणजे खूप सारे देवांचे मंदिर आहे एका लाईनीमध्ये. तर एका व्हिडिओमध्ये काही सगळं दाखवता येणार नाही. आणि ना म्हणजे तापी नदी तर त्या साईडलाच आहे तिकडे. आणि त्या गणपती बाप्पांचंही दर्शन झालं. आज आमचं होता प्रदोष, आमचे सगळे देवांचे दर्शन झाले. खरंच खूप छान अशी मस्त सकाळ झाली. म्हणजे आम्ही ना सकाळी लवकर आवरलं होतं आणि बाहेर पडलो. म्हटलं जेवढं फिरता येईल तेवढं फिरूया. आणि यानंतरही आम्ही कुठे गेलो काय गेलो सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, बघायला भेटेल. हे बघा आपली लाडकी saee इथे ती ना अंगाराशी लावते, अंगारा कपाळालाही लावते, थोडंसं असा जिभेलाही लावते. आणि देवाचा प्रसादही थोडासा इथे तिला भेटला. गणपती बाप्पांचंही दर्शन मस्त झालं आणि saeला पण खूप छान वाटत होतं. तर मला हे एरियांचं तर काही जास्त नाव माहीत नाही आहे, ज्या ताई आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे भरपूर असे मंदिरं होते, सगळ्यांचे आम्ही दर्शन घेत घेत सगळीकडे गेलो. महादेवांचंही मंदिर आम्हाला भेटलं. म्हटले चला प्रदोषच्या दिवशी महादेवांचंही मस्त दर्शन झालं.
तर चला, कसं वाटलं? तर आम्ही सकाळी ना लवकर निघालो होतो फिरण्यासाठी आणि बरेच मंदिरांचं आम्ही इथे बघितले. खरंच खूप छान आहे आणि खरंच खूप सुंदर आहे आणि स्वच्छ पण. तर इथे गाणे वगैरे ना त्या बायका बोलत होत्या देवाचे आणि तुम्हाला मी थोडेफार ऐकवलेच आहे. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून खूप छान मस्त व्हिडिओ येणार आहे सगळे काही. तर त्याच्यात आई बघताय व्हिडिओ पण सबस्क्राईब करायला विसरून गेलाय ना, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला ना नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.